श्री हरी जगत पिता दूर करीतो व्यथा, ऐका सत्यनारायणाची कथा.
ही ऐका सत्यनारायणाची कथा, ही ऐका सत्यनारायणाची कथा.
उल्कामुख राजा होता महाथोर, तयाची पत्नी होती सुंदर. नदी किनारी एकदा त्यांनी घातली महापूजा दोघांनी. आली एक नौका त्याच मार्गानी, नाव उत्तर साधुवाण्यान लग्न
अष्टविनायक मित्रमंडळ आणि ह्या प्रत्येक वर्षीप्रमाणे आपले पूजन केलेले आहे, ते आपण मान्य करून घ्यावे आणि सर्वांना सुखी ठेवावे. सर्वे सुखिनः सन्तु, सर्वे सन्तु निरामयाः, सर्वे भद्राणि पश्यन्तु मा कश्चित् आप्नुयात्. श्री सत्यनारायण महाराज की
पार पडला थाटान, व्रत नवसाचे गेला विसरून, म्हणून रुष्ट झाले भगवान. जावयासह आला तो वाणी, करण्या धंदा आपुला मानानी. नगर ते होते चंद्रकेतूचे, इथेच ग्रह फिरले दोघांचे. चंद्रकेतूच्या महालातून चोराने द्रव्य नेले चोरून.
आमच्या मंडळाचे आमचे आदरणीय श्री दासरे साहेबांना विनंती करतो की त्यांना शाल, श्रीफळ आणि सन्मान चिन्ह सन्मान करावे. तसेच आमच्या मामी यांचं सन्मान करण्यासाठी मुंबई मंडळाच्या उपाध्यक्षा गंभरताई यांना विनंती करतो की आपण स्टेजवर येऊन त्यांना सन्मानित करावे.
इकडे इकडे.
उपस्थित सर्व महिला मंडळ सर्वांचं मी प्रथमतः स्वागत करतो आणि आजच्या या हळदी कुंकू कार्यक्रमाला आणि सत्यनारायणच्या महापूजेला मी आपल्याला शुभेच्छा देतो. आणि पुढे बघतो तुमचे की आपल्या कुडगावच्या गावचे कार्यक्रम चांगल्या पद्धतीने होत असतात, पुढे असेच कार्यक्रम राबवावे. त्यामुळे मी माझे दोन शब्द पुरे पुरे करतो आणि तुर्तास थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय कुणबी.
तुला मोरया श्री गजानना आला तू भक्तजना गौरीपुत्र देवा तू दया गणा प्रथमा वंदन तुला मोरया श्री गजानना प्रथमा वंदन तुला मोरया श्री गजानना. सोम्या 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 सोम्या, तिकडनं तिकडनं.
वाल्मिकी झाला तो मंत्र मुखाने बोला, जय जय राम श्री राम, राजा राम सीताराम.